मुख्यमंत्र्यांनी पंचनामे करण्याचे आदेश दिले आहेत. मोठ्या प्रमाणावर काही नुकसान झालं आहे, काही बागायती नुकसान आहेत, कांद्याचं आहे, विदर्भातही आणि सर्वच महाराष्ट्रात नुकसान झालं आहे. या नुकसान भरपाईकरता प्रत्येक कॅबिनेटमध्ये हा विषय येतो. ते माननीय मुख्यमंत्र्यांनी स्पष्टच त्या ठिकाणी एक धोरण ठेवलेलं आहे की मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये पहिला विषय हा पूर परिस्थिती, पाणी टंचाई या सर्व विषयावर असतो. त्यामुळे मागच्याही बैठकीत मंत्रिमंडळाच्या सविस्तर चर्चा माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, उपमुख्यमंत्री एकनाथजी आणि अजितदादा, आम्ही सर्व मंत्रिमंडळाने सविस्तर 1.5 तास चर्चा केली. आणि या 1.5 तासाच्या चर्चेमध्ये केंद्र सरकारचे आपत्ती व्यवस्थापन, मदत पुनर्वसनाचे नियम असतील, राज्य सरकारचे असतील, त्यात काय सुधारणा करायच्या आहेत, काही जे पडलेली घरं आहेत, वाहून गेलेली घरं आहेत, त्यांना नवीन घर कसं द्यायचं, आपले जे खावटी आहे 10,000 रुपये, ती 5,000 रुपये होती, ती 10,000 रुपये करण्याचा निर्णय, सोबतच टपरी आणि काही जे वाहून गेलं असतं, व्यावसायिक छोटे छोटे जे शॉप असतात ते वाहून गेले असतात, ते सुद्धा मोठ्या प्रमाणावर त्यांना 10,000 रुपये नुकसान भरपाई देणं, शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत मिळणं, असे अनेक निर्णय मंत्रिमंडळाने घेतले आहे. मदत पुनर्वसन खात्याने घेतले आहे, आपत्ती व्यवस्थापन खात्याने घेतले आहे. आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी मागच्या कॅबिनेटमध्ये हे सांगितलं की पुढच्या कॅबिनेटपर्यंत संपूर्ण राज्याचं काय काय नुकसान झालं याची सविस्तर आराखडा मंत्रिमंडळाकडे येईल. आणि माननीय मुख्यमंत्री, जसं मी पहिलेच सांगितलं की पहिलेही जो सब्जेक्ट असतो मंत्रिमंडळाच्या बैठकीचा की मदत पुनर्वसन आणि आपत्ती व्यवस्थापन आणि पाणी टंचाई या संदर्भाचे विषय, मला वाटतं या विषयामध्ये बऱ्यापैकी महाराष्ट्राच्या जनतेला नुकसान भरपाई मिळेल.
नुकसान भरपाईचा निकष 3 वरून 2 केलाय का?
नाही, NDRF म्हणजे केंद्र सरकारच्या निकषाच्या बरोबरीचे सारे निकष आहे, राज्यांनी उलट वाढवलेले आहे आणि त्यामुळे कोणताही निकष हा कुठलाही बदल नाही.
मदत वाटपाची.
फक्त या ठिकाणी जास्तीत जास्त लोकांना जास्तीत जास्त मदत मिळेल ती या ठिकाणी घेण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. मला वाटतं याच्यातून जास्तीत जास्त लोकांना मदत मिळणार आहे.
सरकारी पदावर असणाऱ्या लाडक्या बहिणींनी ज्या योजनेचा लाभ घेतला त्यांच्यावर काही कारवाई केली जाणार आहे का?
आता त्यांचे तर पहिले एकदा त्या जे काही जास्ती म्हणजे लाडक्या बहिणीच्या नावाने ज्या कर्मचाऱ्यांनी असं करायला नको होतं, 1,500 रुपये महिन्याकरता आपण त्या ठिकाणी सरकारी सेवेत असलेल्या नोकरदारांनी, बहिणींनी ते परत करायला पाहिजे. शासन वसुली करेलच. काही खात्यांनी चौकशी सुरू केली, काही खात्यांनी कारवाई सुरू केली, पण एकंदरीत ज्याच्या करता आपण ही योजना आहे, ज्या समाजाच्या शेवटच्या व्यक्तीकरता योजना आहे, आमच्या लाडक्या बहिणीकरता योजना आहे. त्या योजनाचा फायदा कुठल्याही योजनेचा राज्यामधल्या लाडकी बहीणच नाही, कुठल्याही योजनेचा फायदा सरकारी कर्मचारी किंवा जे आपण काही ना काही कमवतो आहे, चांगल्या परिस्थितीमध्ये आहोत, त्यामध्ये घेऊ नये, पण घेतलेला आहे तर त्याच्यावर कारवाई नक्की होईल.
सर, शरद पवार म्हणाले की राष्ट्रवादीच्या एकत्रीकरणाचा कुठलाही प्रस्ताव सुरू आहे का असं त्यांना विचारलं तर ते म्हणतात की मला याबद्दल काही माहिती नाही.
मुंबईची बोलीभाषा.
माझी माहिती अशी आहे की अजून काही चर्चा नाही आहे. जसं तटकरे बोलले की जिची चर्चा सुरू नाही आहे ज्या विषयाची, त्या विषयावर टीका टिप्पणी करून किंवा त्या विषयावर टिप्पणी करून कोणी त्या ठिकाणी संभ्रम तयार करताय किंवा टिप्पण्या करतात आहे, हा विषय चर्चेला आला नाही किंवा मला वाटतं त्यांच्यातही चर्चा या विषयात सुरू नाही. शेवटी त्यांच्या पक्षाचा अध्यक्ष म्हणून मी काही माहिती मला असतं, अजून राष्ट्रवादीच्या एकंदरीत विलीनीकरणाची कुठलीही चर्चा आमच्या कानापर्यंत आली नाही.
कोण
कृषी मंत्री कोकाटे यांनी पुन्हा वादग्रस्त वक्तव्य केलं. कृषी मंत्रालय म्हणजे ओसाड गावची पाटीलकी दादांनी मला दिली असं ते म्हटलं.
याबद्दलचा निर्णय अजित पवार साहेबच करू शकतात. मागच्या वेळी त्यांनी आपल्या मंत्र्याची बैठक घेऊन आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी आमच्याही मंत्र्याची बैठक घेऊन आणि एकनाथ शिंदेंनी त्यांच्याही मंत्र्याची बैठक घेऊन समाजाला वाईट वाटेल असे कुठलेही अपशब्द किंवा असा वाक्यप्रचार होऊ नये आपल्या मंत्रिमंडळाच्या कुठल्याही मंत्र्याकडनं, जेणेकरून समाजमन दुखेल, जेणेकरून शेतकऱ्याच्या जखमेवरचं मीठ चोळल्या जाईल किंवा समाजाला वाईट वाटेल असं कुठलंही वर्तन मंत्र्याकडनं अपेक्षित नाही, अशा सूचना आम्हा सर्वांना दिलेल्या आहेत. आता कोकाटेजीबद्दल जे काही बोलले आहेत ते अजितदादा याचा विचार करतील.
प्रताप सरनाईक काल बोलताना बोलले की मुंबईमधली बोलीभाषा आता हिंदी होत चाललेली आहे दिवसेंदिवस.
मुंबईची बोलीभाषा
असं आहे की त्यांच्या बोलण्याचा अर्थ काय होता, लावला काय, याच्याबद्दल तुम्हाला बघावं लागेल. त्या ठिकाणी मीरा भाईंदर किंवा तो जो भाग आहे मुंबई उपनगराचा, त्या ठिकाणी हिंदी भाषिक लोक राहतात आणि मराठी ही सर्वांकरता, आमची माय मराठी ही सर्वांकरता आमची बोलीभाषा, आमची सकाळी झोपून उठल्यापासून झोपतपर्यंतची भाषा मराठी आहे. प्रताप सरनाईकही मराठी दिवसभर बोलतात, त्यांचाही पूर्ण पिंड मराठी आहे. आता त्या ठिकाणी जो वर्ग बसलेला आहे त्या वर्गासमोर ते हिंदी वर्ग बसला असल्यामुळे ते हिंदीत बोलले असतील. मला असं वाटतं की हिंदी ही खऱ्या अर्थाने ज्या ठिकाणी हिंदी वर्ग बसला असतो त्या ठिकाणी हिंदी बोलतात. मराठी तर या महाराष्ट्रातल्या मराठी भाषेला अभिजात दर्जा आपण आपल्या महायुती सरकारने आणि NDA सरकारने माननीय मोदीजींनी दिला आहे. त्यामुळं या वक्तृत्वाचं मराठीच्या विरुद्ध आम्ही आहोत किंवा मराठीच्या विरुद्ध प्रताप सरनाईक आहे असं मानण्याचं काही कारण नाही आहे.
राजू कारमोरे म्हटले की विदर्भातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आम्ही स्वबळावर लढू, दादागट.
नाही, त्यांनी काय म्हटलं, त्यांच्या पक्षाने काय निर्णय घेतला तो घेऊ द्या किंवा त्यांनी घ्यायचा तो निर्णय त्यांचा अधिकार आहे. पण भारतीय जनता पार्टी म्हणून, पक्षाचा अध्यक्ष म्हणून माननीय मुख्यमंत्री आणि आम्ही सर्वांनी ठरवलं आहे की निवडणुका ह्या
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.